दिवाळीचा सण आनंद, प्रेम आणि वाटचालीचा संदेश देणारा असतो. या सणाच्या पार्श्वभूमीवर माऊली फाउंडेशनने समाजातील उपेक्षित घटकांसाठी एक हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी उपक्रम राबवला आहे. आज फाउंडेशनच्या माध्यमातून शहरातील एक अनाथालयातील आठ मुलांना नवीन स्वेटर भेट देण्यात आले. दिवाळीच्या उंबरठ्यावर या लहानग्यांना दिलेली ही भेट त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची लकेर उमटवणारी ठरली. या उपक्रमासाठी लागणारी आर्थिक मदत एका अनामिक दात्याने गुप्तदान स्वरूपात दिली असल्याचे फाउंडेशनतर्फे सांगण्यात आले. या दात्याचे विशेष आभार मानत माऊली फाउंडेशनने सांगितले की फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी पुढे सांगितले की या उपक्रमादरम्यान मुलांच्या चेहऱ्यावर दिसणारा निरागस आनंद, त्यांचे तेजस्वी हास्य आणि त्यांच्या डोळ्यातील कृतज्ञतेची झळाळी हे सर्वच दृश्य अतिशय भावनिक होते. उपस्थित प्रत्येकाच्या डोळ्यात आनंदाश्रू आणि मनात समाधानाची लहर होती. अशा उपक्रमांमुळे समाजात करुणा, दानशूरता आणि मानवी मूल्यांची जपणूक होते. माऊली फाउंडेशनने केवळ मदत केली नाही, तर दिवाळीचा खरा अर्थ इतरांच्या आयुष्यात प्रकाश पसरवणे तो कृतीतून दाखवून दिला.
Happy Diwali all of you. Thank you Mauli Foundation.